देशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली आहे. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या जागेसाठी सात टप्प्यात निवडणूक होती. त्यापैकी रायगड आणि मावळ या लोकसभा मतदारसंघात सुद्धा दोन वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. रायगडचा जर आपण विचार केला तर रायगड लोकसभेची निवडणूक येत्या सात मेला होते. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे हे करतायत. सुनील तटकरे लोकसभेची तिसरी निवडणूक लढत आहेत. दोन हजार चौदामध्ये सुनील तटकरे यांनी रायगड लोकसभा मतदारसंघातून पहिली निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार आणि त्यावेळचे खासदार अनंत गीते यांच्याकडून सुनील तटकरे पराभूत झाले होते. पाच वर्षे त्यांनी मतदारसंघात संपर्क ठेवला. पाच वर्षात अनेक कामं केली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा सामना झाला आणि सुनील तटकरे जवळजवळ तीस एकतीस हजार मतांच्या फरकाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोदींची लाट असताना सुद्धा लोकसभेत पोहोचले. आता पुन्हा एकदा रायगड लोकसभा मतदारसंघात तटकरे विरुद्ध गीते अशी थेट लढत होणार आहे. खरं तर मागची मागची तीन टर्म म्हणजे दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल आणि आत्ताचं दोन हजार चोवीस असेल, अशी तीन वेळा तटकरे आणि गीते एकमेकांच्या समोर निवडणुकीच्या निमित्ताने उभे ठाकलेले आहेत. यामध्ये एकदा गीतेंचा विजय झाला आहे तर एकदा तटकरे विजयी झाले आहेत. आता पुन्हा तिसऱ्यांदा हे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या समोर येत आहेत. खरं तर गेल्या काही वर्षात म्हणजे मागच्या वर्षा दीड वर्षात राज्यातील आणि देशातील राजकीय समीकरणं प्रचंड प्रमाणात बदललेली आपल्याला दिसत आहेत. दोन हजार चौदाला ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेस अनंत गीते ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढत होते आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाने रायगड लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवार दिला होता. त्यामुळे तटकरे विरुद्ध गीते आणि शेका पक्षाचे कदम अशी तिरंगी लढत त्यावेळेस झाली होती आणि त्या तिरंगी लढतीत अनंत गीते यांनी बाजी मारली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चित्र वेगळं होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ज्या शेका पक्षाने सुनील तटकरे यांना विरोध केला होता त्याच शेका पक्षाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुनील तटकरे यांना पाठिंबा दिला. म्हणजे जे जे शेका पक्षाचे नेते आणि आमदार जयंत पाटील ज्यांनी सुनील तटकरे यांच्या विरोधात एल्गार पुकारला होता, प्रचंड प्रमाणात त्यांनी तटकरेंच्यावरती टीका केली होती, रोह्यात एक मोठी जाहीर सभा घेतली होती. त्याच तटकरेंचा प्रचार जयंत पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केला आणि अलिबाग असेल, पेण असेल, या मतदारसंघात जी काही शेका पक्षाची ताकद आहे आणि उरलेल्या दक्षिण रायगडमध्ये जी काही शेका पक्षाची ताकद आहे त्या ताकदीचा फायदा निश्चितपणे तटकरेंना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झाला आणि ते अनंत गीते यांचा पराभव करून लोकसभेत पोहोचले. दोन हजार एकोणीसला सुनील तटकरे यांच्या सोबत असलेले शेका पक्षाचे नेते जयंत पाटील यावेळी मात्र त्यांच्या विरोधात आहेत. अर्थात शेका पक्षाची दक्षिण रायगडमध्ये बऱ्यापैकी ताकद आहे हे नाकारून चालणारच नाही, परंतु दोन हजार एकोणीसला ज्यांनी तटकरेंना पाठिंबा दिला होता ते जयंत पाटील आता अगदी जहरी टीका, अगदी खालच्या पातळीवर जाऊन सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना दिसतात आणि कोणत्याही परिस्थितीत सुनील तटकरे यांचा पराभव करायचाच अशा प्रकारचा चंग त्यांनी बांधलेला दिसतोय. अनंत गीते यांच्यासाठी ती खरं तर जमेची बाजू आहे. एकीकडं महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते आपल्या पद्धतीने प्रचार करत असताना, म्हणजे त्यांना शेका पक्ष असेल, ठाकरे गट असेल, शिवसेना शिवसेनेकडून ते उमेदवार लढत आहेत, काँग्रेस असेल किंवा अन्य जे काही मित्रपक्ष आहेत त्यांचा प्रामाणिकपणे पाठिंबा मिळत असताना किंवा त्यांच्या विरोधात कोणतंही वातावरण नसताना दुसरीकडे मात्र राज्यातली समीकरणं, राजकीय राजकीय समीकरणं बदलल्यानंतर सुनील तटकरे यांना मात्र मोठा विरोध होताना दिसत होता. मात्र सुनील तटकरे सुद्धा गेली अनेक वर्ष राजकारणात आहेत, एक मुरब्बी राजकारणी अशी त्यांची ओळख आहे, त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर ते मात करतील आणि सगळ्यांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जातील असं वाटत असतानाच तटकरेंच्या बाबतीत जो काही विरोध होता तो आता मावळलेला दिसतोय. खरं तर रायगड लोकसभा मतदारसंघातून भाजपने निवडणूक लढवावी, भाजपला उमेदवारी मिळावी अशा प्रकारची अपेक्षा, अशा प्रकारची इच्छा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होती. पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी शेका पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना रायगडची लोकसभेची उमेदवारी दिली जाईल असं आश्वासन भाजप नेतृत्वाकडून अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दिलं गेलं होतं. परंतु राज्यातली समीकरणं बदलली. दोन जुलैला अजित पवार शिंदे सरकारमध्ये सहभागी झाले आणि सगळं चित्रच बदललं आणि त्या पार्श्वभूमीवर आता लोकसभेची निवडणूक होते आणि महायुतीत असलेले भाजप असेल, शिंदे गट आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष असे तीन पक्ष एकत्रितपणे लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. खरं तर नेत्यांचं वरच्या पातळीवरती मनोमिलन झालं असलं तरी खालच्या खालच्या पातळीवर खालच्या पातळीवर कार्यकर्त्यांचं मात्र मनोमिलन झालं नसल्याने अनेक अडचणी होत्या आणि त्याच अडचणीचा सामना रायगड लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना करावा लागला. भाजप आक्रमक असताना शिंदेगट सुद्धा तटकरेंच्या विरोधात आक्रमक असल्याचं चित्र होतं, परंतु मागच्या दोन तीन दिवसात समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत आणि भाजपने सुनील तटकरे यांना लोकसभेत पाठवण्यासाठी जोरदार तयारी केली. त्याचबरोबर शिंदे गटाने सुद्धा म्हणजे भरत गोगावले असतील, महाडचे आमदार किंवा अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आहेत किंवा शिवसेनेचा जो काही शिंदे गट दक्षिण रायगडमध्ये आहे त्या त्यांनी सर्वांनी तटकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहून मोदी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आणि सुनील तटकरे यांना लोकसभेत पाठवण्यासाठी पूर्ण ताकद लावण्याचा निर्णय घेतला. आणि कालच दक्षिण रायगडमध्ये या संदर्भात एक बैठक झाली आणि सर्व पक्षाच्या म्हणजे मित्रपक्ष आहेत त्या सर्व मित्रपक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. शिंदे गटाचे प्रवक्ते शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी सुद्धा म्हणजे जी काय राज्यात टॉप टेनची जी लोक निवडून येतील त्या टॉप टेनमध्ये विद्यमान खासदार सुनील तटकरे हे सुद्धा असतील अशा प्रकारचं भाकीत, अशा प्रकारची शक्यता, अशा प्रकारचं अशा प्रकारचा आशावाद माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. त्यामुळे सुनील तटकरे यांच्या समोरच्या अडचणी आता दूर झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे अशी थेट लढत रायगड लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. खरं तर आपण जर का रायगडचा विचार केला तर रायगडमध्ये पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर असे विधानसभेचे सहा मतदारसंघ संघ आहेत. पेणमध्ये भाजपचे रविशेठ पाटील आमदार आहेत, अलिबागमध्ये शिंदे गटाचे महेंद्र दळवी, श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादीच्या आमदार आणि सध्याच्या महिला आणि राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आणि खासदार सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे आमदार आहेत. महाडमध्ये शिंदे गटाचे नेते भरत गोगावले आमदार आहेत, दापोलीमध्ये शिंदे गटाचे योगेश कदम आमदार आहेत, तर गुहागरमध्ये ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आमदार आहेत. म्हणजे जर का आपण या मतदारसंघाचा विचार केला लोकसभे सभेचा तर रायगड लोकसभा मतदारसंघातील पाच विधानसभेचे मतदारसंघ महायुतीकडे आहेत, फक्त एकमेव गुहागरचा मतदारसंघ ठाकरे गटाकडे आहे. त्यामुळे या मतदारसंघावाईज जर का आपण पाहायचं ठरलं तर तटकरे यांची ताकद निश्चितपणे मोठी आहे हे विधानसभा वाईज जर का आपण गेलो तर आपल्याला पाहायला मिळतं. परंतु असं असलं तरी अनंत गीते यांच्या मागे शेका पक्ष आणि जयंत पाटील ठामपणे उभे आहेत. त्यामुळे अलिबाग असेल, पेण असेल, सुधागड तालुका असेल, रोह्याचा काही भाग असेल, मुरुड असेल, ह्या भागात शेका पक्षाची चांगली ताकद आहे. आणि उरलेल्या दक्षिण रायगडमध्ये महाड पोलादपूर असेल या भागात सुद्धा शेका पक्षाची बऱ्यापैकी ताकद असल्यामुळे शेका पक्षाचा फायदा अनंत गीते यांना कितपत होईल हे सुद्धा पाहावं लागणार आहे. अर्थात जयंत पाटील ठामपणे अनंत गीते यांच्या सोबत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने सभा घेऊन तटकरेंवरती आरोप केले जात आहेत, तटकरेंवर टीका केली जाते. लोकसभेची निवडणूक सात तारखेला होत असली तरी वातावरण रायगड लोकसभा मतदारसंघातील आताच गरम झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर लोकसभेचा आपण जर का दोन हजार चौदाचा विचार केला तर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चौदामध्ये अनंत गीते विजयी झाले होते. अनंत गीते यांना त्यावेळेस तीन लाख शहाण्णव हजार एकशे अठरा मतं पडली होती. राष्ट्रवादीचे त्यावेळेचे उमेदवार सुनील तटकरे यांना तीन लाख चौऱ्याण्णव हजार अडुसष्ट इतकं मतदान झालं होतं आणि दोन हजार एकशे दहा मतांनी अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांचा पराभव केला होता. शेका पक्षाने त्यावेळेस रमेश कदम जे चिपळूणचे माजी आमदार आहेत त्यांना रायगड लोकसभेच्या रिंगणात उतरवलं होतं आणि त्यांना एक लाख एकोणतीस हजार सातशे तीस इतकं मतदान झालं होतं. जर का लोकसभेच्या त्या उमेद म्हणजे त्या आखाड्यामध्ये जर का रमेश कदम नसते तर कदाचित दोन हजार चौदा सुद्धा सुनील तटकरे खासदार होऊ शकले असते, परंतु शेका पक्षाची मतं रमेश कदम यांच्या पाड्यात गेल्यामुळे अनंत गीते दोन हजार मतांनी निवडून आले होते. पुन्हा जर का आपण दोन हजार एकोणीसचा विचार केला तर सुनील तटकरे यांना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट इतकं मतदान झालं होतं आणि अनंत गीते या जे पराभूत झाले होते त्यांना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस इतकी मतं पडली होती. एकतीस हजार चारशे अडतीस इतक्या मतांनी सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव केला होता. पाच वर्षात राजकारणातलं राजकारण बऱ्याच पद्धतीने बदलल्याचं आपल्याला दिसतंय. राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी झाल्यात. शिवसेनेत फूट पडले, तशी राष्ट्रवादीतही फूट पडले. शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादीचे दोन भाग झालेत. त्याच्यामुळे आताची जी निवडणूक आहे ती निवडणूक अटीतटीची आणि राज्याचं लक्ष वेधणारी ठरणार आहे. कारण सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. राष्ट्रवादीत दोन भाग, राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्यानंतर तटकरेंनी अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं आणि ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष झाले. राष्ट्रवादीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्यांना राज्यभर फिरावं लागणार आहे. स्टार प्रचारकाच्या यादीत त्यांचं नाव आहे. अनंत गीते यांचं सुद्धा स्टार प्रचारकांच्या यादीत नाव आहे. त्यामुळे आपला मतदारसंघ सांभाळून आपल्या मतदारसंघातला प्रचार सांभाळून या दोघांनाही राज्यात प्रचार करावा लागणार आहे. त्यामुळे मागची समीकरणं पाहता आणि आताचं जे काही राजकारण बदललेलं आहे हे पाहता कोण विजयाकडे जाईल, कोण विजयी होईल हे जरी अस्पष्ट असलं तरी महायुतीची जी ताकद रायगड लोकसभा मतदारसंघात दिसतीये त्यामुळे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांचं पारडं रायगड लोकसभा मतदारसंघात जड असल्याचं आपण म्हणू शकतो आणि तशा प्रकारचं चित्र सुद्धा आहे. अर्थात जसे जसे दिवस जातील, कारण येत्या सात मेला मतदान होणार आहे. सात मे पर्यंत आज दोन एप्रिल आहे, मोठा कालावधी आहे. ह्या दिवसात दिवसागणिक रोज रा राजकारण बदलत असल्यामुळे या मोठ्या कालावधीत काही बदल होतील आणि चित्र बदलू शकतं, उलटसुलट होऊ शकतं. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलं आहे, कारण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि ठाकरे गटाचे नेते अनंत गीते आणि राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात ही थेट लढत होते तिसऱ्यांदा. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलंच आहे आणि रायगडचा गड पुन्हा काबीज करण्यासाठी शिवसेनेने सुद्धा कंबर कसली. आणि उद्धव ठाकरे पासून आदित्य ठाकरेपर्यंत राष्ट्र शिवसेनेचे सगळे बडे नेते अनंत गीते यांसाठी यांच्यासाठी प्रचारात उतरतीलच. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हे सुद्धा सुनील तटकरे यांच्यासाठी मैदानात उतरण्याची शक्यता आहे. ते सुद्धा मैदानात उतरतील आणि प्रचाराचा धुरळा उडेल आणि आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाडल्या जातील. आणि सात तारखेला रायगडचे जे मतदार आहेत, म्हणजे रायगड हा लोकसभा मतदारसंघ आहे, अर्थात रायगड लोकसभा मतदारसंघात दोन विधानसभेचे मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, परंतु रायगड लोकसभा मतदारसंघातील जे मतदार आहेत ते सुज्ञपणे मतदान करतील आणि आपला खासदार निवडून देतील. असं जरी असलं तरी अनंत गीते यांच्यापेक्षा सुनील तटकरे यांचं पारडं जड दिसते, कारण महायुतीचे पाच उमे आमदार रायगड लोकसभा मतदारसंघात आहेत आणि जी काही नाराजी तटकरे यांच्या विरोधात होती, भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा अन्य कोणाची जी काही नाराजी होती, नाराजी दूर करण्यात यश आल्याने सध्या तरी सुनील तटकरे पुढे दिसत आहेत. जसे जसे दिवस जातील ब तसे तसे बदल होत जातील, परंतु आजच्या घडीला तरी रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांचं पारडं जड आहे आणि अनंत गीते यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. अनंत गीते यांच्यासोबत जरी शेका पक्ष काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट असला तरी अनंत गीते यांना तटकरेंच्या समोर लढत देताना मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे हे निश्चित.